छत्रपती संभाजी महाराज चौकात मोठ्या उत्साहात दहीहंडी साजरी. भावी नगरसेवक प्रज्योत भैय्या भोसले मित्र मंडळातर्फे मोठ्या प्रमाणात दहीहंडी साजरी करण्यात आली.
येणार नाही. थर लावून आतला नारळ काढूनच मग हंडी फोडायची आहे. बक्षीस मिळणार नाही. आगमन झालेलं आहे. गोविंदा पथकांना विनंती आहे की काठी फेकून मारायची नाही. या ठिकाणी युवक नेते मान्य प्रणव परिचारक यांची उपस्थिती आहे. गोविंदा पथकांना अध्यक्ष नाना पाटकर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. अक्षयदादा वाडकर या ठिकाणी प्रणव मालक परिचारक यांचा सत्कार प्रज्योत भोसले यांच्या शुभहस्ते होत आहे. गोविंदा पथकांना तयार तयार करायचं आहे. काठी फेकून मारायची नाही. काठी फेकून मारल्यावर बक्षीस मिळणार नाही. हंडीतला नारळ घेऊन त्या नारळाला हंडी फोडण्यात यावी. या ठिकाणी अंडीतला नारळ काढून फोडायचे आहे, काठी फेकून मारायची नाही. 3 चान्स देतील, 3 चान्साच्या वर दिला जाणार नाही. पुढचं गोविंदा पथक इथं हजर झालेला आहे. या ठिकाणी नानासाहेब कदम, काठी द्यायची नाही, काठी नाही, बक्षीस मिळणार नाही. आतला नारळ काढूनच फोडायचे, बक्षीस मिळणार नाही. आतला नारळ काढायचा आणि मगच अंडी फोडण्यात येईल. काठीचा वापर करायचा नाही. 3 चान्स दिले जातील, 3 चान्स. छत्रपती शिवप्रेमी तालमीचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेब कदम यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. थोडं वर उचल.
बातमी बातमी लावायची मग.
आलंय आलंय, जोत्यात आलंय. दमानं सावकाश सावकाश सावकाश. बोला गणपती बाप्पा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
भैया इकडे की.
प्रज्योत भोसले मित्रमंडळ, धर्म छत्रपती संभाजी तरुण मंडळ, नरवीर तानाजी तरुण मंडळ यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे.
पत्रकार प्रमोद भोसले, प्रज्योत भोसले यांच्या सहकार्यातून हा उपक्रम होत आहे. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे या ठिकाणी.
घेतलं घेतलं.